हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी हा महिलांचा आवडता विषय आहे. कार्यक्रमांना वेगवेगळ्या साड्या नेसून जाण्यासाठी प्रत्येक महिलेकडे वेगवेगळ्या साड्या असतात. कॅज्युअलपासून अगदी एथनिकपर्यंत कोणतीही साडी एखाद्या महिलेच्या वॉर्डरोबमध्ये मिळेल. साडी नेसायला एखादा खास दिवस असायला हवा असं अजिबात नाही. तसेच साडीमध्ये अनेक पॅटर्न आणि डिझाईन्स पाहायला मिळतात. साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी काही करावं लागत नाही असं अजिबात नाही. छानसा मेकअप, परफेक्ट ॲक्सेसरीज साडीवर निवडल्या की आपण साडीमध्ये अधिक आकर्षक आणि सुंदर नक्कीच दिसू शकतो. तुम्ही देखील एखाद्या खास ऑकेजनला नेसण्यासाठी नवीन साडी खरेदी करणार असाल तर सध्याच्या या ट्रेंडिंग साडीचा लेटेस्ट पॅटर्न नक्की बघा. सध्या अशा कियारा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी सध्याच्या टॉप ट्रेंडिंग सॉफ्ट ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये आहे. ही संपूर्ण साडी फ्लावर प्रिंटेडमध्ये असून फॅन्सी सिल्वर बॉर्डर या साडीला असल्यामुळे ही साडी अधिक मॉडर्न आणि स्टायलिश दिसते. या साडीवर मल्टी कलर कॉटनचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे. ब्युटिफुल पेस्टल कलरमध्ये या साड्या असून भरपूर कलर ऑप्शन्स देखील या साडीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. हल्ली स्त्रिया काठपदर साड्या नेसण्याऐवजी काठपदर साडीसारखा लुक देणाऱ्या फॅन्सी साड्या नेसणे अधिक पसंत करतात, कारण या साड्या लाईटवेट असतात. ट्रॅडिशनल बॉर्डर आणि मॉडर्न फॅब्रिकच्या कॉकटेलमध्ये या साड्या डिझाईन केलेल्या असल्यामुळे या साड्या खूपच रॉयल आणि एलिगंट दिसतात. नेहमीच्या लुकपेक्षा तुम्हाला हटके, स्टायलिश आणि थोडा युनिक लुक हवा असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. लग्न समारंभात, कार्यक्रमात, पार्टी फंक्शनमध्ये अशा पॅटर्नच्या साड्या नेसून तुम्ही सर्वांमध्ये खास दिसाल. या साडीची किंमत पंधराशे रुपयांपासून दोन हजारच्या रेंजमध्ये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.